नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अनेक वेळा लोकांना असे अनुभव येतात की आपण एवढी स्वामी सेवा करूनसुद्धा आपला त्रास काही कमी होत नाही. देव आहे की नाही, स्वामींचे माझ्याकडे लक्ष आहे की नाही, आपण करत असलेली स्वामी सेवा ही त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही आहे का, अशा अनेक शंका मनामध्ये निर्माण होतात आणि तिथे स्वामीसेवा बंद केली जाते किंवा कमी केली जाते. स्वामींवरचा विश्वास हळूहळू कमी होऊ लागतो. तर हीच वेळ असते स्वामींवर विश्वास दृढ ठेवण्याची, स्वामींची जास्त भक्ती करण्याची, त्यांची सेवा जास्त वाढवण्याची हीच योग्य वेळ असते. तर आपल्याला हे त्रास का होत असतात आणि स्वामी त्यावर काही करू शकत नाहीत का, तर याविषयीची एक कथा मी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामी जेव्हा अक्कलकोटमध्ये वास्तव्यास होते त्यावेळची ही कथा आहे. सुमन नावाची एक स्वामीभक्त स्त्री गरोदर असताना स्वामींचा आशीर्वाद घ्यायला आपला नवरा विष्णू यासोबत येते. स्वामी म्हणतात, तुला संतती मिळेल, पण जे काही होणार ते सहन करायची तयारी ठेव. सुमनला स्वामी वचन खरे होणार ही खात्री होती, पण तयारी ठेव या ताकिदीने तिचा थरकाप सुटला. ती या गोष्टीमुळे फार चिंतेत राहायची. सुमनचा भाऊ शिवा जेव्हा स्वामी दर्शनाला येतो तेव्हा स्वामी त्याला धान्याचे खाली पोते देतात. शिवा त्याला स्वामींचा आशीर्वाद म्हणून घेतो. सुमन एकदा विहिरीतून पाणी आणताना चिंतेत असल्यामुळे घसरून पडते. वैद्यबुवा गर्भस्थ शिशूचं निधन झालं आहे असे निदान करतात आणि सुमन कधीही आई होणार नाही असे पण सांगतात. हे ऐकून सुमन फार खचून जाते. इकडे शिवाच्या शेतात जोरदार पाऊस पडल्याने पीक खराब होते. शिवाचे सर्व स्वप्न धुळीत मिळते. त्याच्यावर देशोधडीवर जायची वेळ येते. इकडे सुमन आत्मघात करायला नदीवर जाते, पण अंतर्यामी स्वामी बाळप्पांना वेळेवर पाठवून तिला वाचवतात. स्वामी आणि बाळप्पामध्ये संवाद होतो. स्वामी म्हणतात, बाळ्या, अरे आमचे भक्त असले तरी स्वकर्मांनी त्यांना प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागते. तर बाळप्पा महाराज विचारतात, स्वामी यावर काही उपाय नाही का? स्वामी म्हणतात, अरे एकदा पापाचे विपरीत प्रारब्धात बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्याय नाही. सद्गुरू त्या भोगाला मागेपुढे करू शकतात, पण ते प्रारब्ध भोगावेच लागतात. अरे म्हणूनच आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देतो. मनुष्याच्या हातून कळत न कळत परिस्थिती वश होऊन पाप घडत राहतात आणि त्याचे परिवर्तन विपरीत प्रारब्धात न व्हावे म्हणूनच ईश्वरभक्ती करायची असते. लोग कहते हैं कि भगवान के यहाँ न्याय में देर है. अरे भगवान सबको समय देता है अपने पाप नष्ट करने का. कंस, रावण, हिरण्यकश्यपु सबको दिया, फिर भी वो नहीं माने, तब उनका संहार किया. बाळप्पा विचारतात, स्वामी मग अशा विपरीत प्रारब्धात मनुष्याने काय करावे? स्वामी म्हणतात, अरे जेव्हा सोसाट्याचे वारे सुटते तेव्हा मनुष्य काय करतो? आपली पांघरलेली घोंगडी घट्ट धरतो. पण जेव्हा दुःखाचे वारे सुटते तेव्हाच ईश्वराची कास सोडतो. म्हणतो, मी देवाचे एवढे करतो, पण माझ्यावर हे संकट का आले?
बाळ्या पण तो हे विसरतो की देवाची जी भक्ती त्यांनी आत्तापर्यंत केली ती जर केली नसती तर आणखीन भयान संकट आले असते. इकडे शेताचे नुकसान झाल्यामुळे शिवा पण खचलेला असतो. त्याची पत्नी त्याचे सांत्वन करते. पण मग त्याच्या मनात विचार येतो की स्वामींनी धान्याचे खाली पोते देऊन आपल्याला एक खूण केली होती. तो खंबीर होऊन उठतो आणि आपलं आयुष्य पुन्हा उभं करायला निघतो. स्वामी त्याला सांगतात की जसा तू खंबीर होऊन सावरला तसाच तुझ्या बहिणीला पण व्हायला हवे. तिला जाऊन काही बोध कर. पण तिथे सुमन वेड्यासारखी वागत असते आणि वेडेपणाच्या भरात ती गळफास लावायला जाते. पण योगायोगाने शिवा आणि विष्णू तिथे येऊन तिला अडवतात. तितक्या स्वामी तिथे प्रगट होतात. ते म्हणतात, सुमन, मरण सोपे नसते आणि मरण जीवाच्या हाती नसते. अरे जर देवांनी ठरवलेली वेळ नसली तर काहीही केलं तरी सुटका होणार नाही. मरण आपल्या ठरलेल्या वेळीच येणार. अरे आपल्या सासू, नवरा आणि भावाचा तरी विचार कर. तुझ्या या पावलामुळे त्यांना काय वाटले असते? सुमन म्हणते, स्वामी, संतती नसल्यामुळे जे दुःख होते त्याचे काय करू? तितक्या शारदा म्हणजे शिवाची बायको आपल्या नणंदेला आपले बाळ देते. शारदा म्हणते, हे माझे बाळ घे, याला तू आपल्या मुलासारखे वाढव, याची तुला जास्त गरज आहे. मला काय, मला दुसरे अपत्य होईल. स्वामी वचनाप्रमाणे सुमनला संतती प्राप्त होते. सुमन सावरते आणि आनंदाने पुढच्या आयुष्याची सुरुवात करते. आता या कथेमधून आपण काय बोध घेऊ शकतो? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले जे गुरु आहेत, आपले स्वामी महाराज, त्यांची सेवा करत असताना त्यांच्यावर संपूर्ण विश्वास असणे अतिशय महत्त्वाचे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपले जे काही कुकर्म असतात, प्रारब्ध असतात, ते आपल्याला भोगावेच लागतात. आपले महाराज स्वामी प्रारब्ध भोगाला पुढे मागे करू शकतात, पण प्रारब्ध हे परमेश्वरालाही चुकलेले नाहीत आणि आपण तर सामान्य मनुष्य आहोत, त्यामुळे आपल्याला ते भोगूनच संपवावे लागतात. ज्या वेळेला आपल्यावर वाईट वेळ येते आणि आपण संकटात सापडलेलो असतो त्यावेळेला तीच खरी आपल्या परीक्षेची वेळ असते. अशा वेळेला आपण आपली सेवा वाढवली पाहिजे. स्वामींवर दृढ विश्वास ठेवला पाहिजे. जर तुम्हाला काहीही करणे शक्य नसेल तर अशा वेळेला तुम्ही नामस्मरणाची सेवा करू शकता. आपल्या भक्तीमुळे येणारे दुःख संकटे जी जितक्या भयानक पद्धतीने येऊ शकतात ती येत नाहीत हे आपण विसरता कामा नये. सुखाचे दिवस येऊ दे किंवा तुम्हाला दुःखाचे दिवस येऊ दे, या दोन्ही वेळेला आपण आपल्या स्वामी भक्तीवर ठाम असावे. फक्त दुःखामध्ये त्यांची आठवण करू नये. मरण हे ठरलेल्या वेळेतच येणार, आधी नाही किंवा नंतर नाही. कारण जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, असं तारक मंत्रातच सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला आता समजलं असेल की जेव्हा पण आपण स्वामीसेवा सुरू करतो किंवा आपण स्वामी सेवेमध्येही असतो त्यावेळेला आपल्याला अनेक दुःख संकटे येतात आणि आपली लवकर त्याच्यातून सुटका होत नाही. आपले जसे कर्म असतात तसे आपल्याला ते भोगावेच लागतात, त्यामुळे आपल्याला त्या गोष्टीचा त्रास होत राहतो. महाराजांच्या सेवेमध्ये जो कोणी सेवेकरी असतो महाराज त्याचा योगक्षेम स्वतः चालवतात.
त्याच्या संपूर्ण जीवनाचा कारभार हे महाराज बघत असतात. त्यामुळे आपल्याला जरी कर्म भोगावे लागत असतील तरीही त्याची तीव्रता महाराजांनी मात्र कमी केलेली असते. आणि त्यामुळे जेव्हा पण दुःखाचे दिवस येतात तेव्हा फक्त हा विचार करा की हे सुद्धा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने लवकरच जाणार आहेत. त्यामुळे हे दुःखाचे दिवस, ते कुकर्म तुम्ही भोगूनच संपवा आणि अशा वेळेला स्वामींची सेवा मात्र सोडू नका. या दुःखांच्या दिवसानंतर आपल्याला सुखाचे दिवस स्वामी निश्चितपणे देणार आहेत. तर आता तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या कथेमधून मिळाली असेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ इतर लोकांबरोबरही शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.